हॅलो फ्रेंड्स, तर प्रेमाची गोळी तुम्ही टडालाफिल सुद्धा खाल्ली, अवानाफिल सुद्धा खाल्ली, सेक्स व्यवस्थित झाला, इरेक्शन चांगलं होतंय, हजबंड होतोय ready, but wife not ready. तर हा मोठा प्रॉब्लेम आहे. बरेचसे पेशंट येतात मेडिसिन आणि औषधं देऊन सुद्धा सगळं व्यवस्थित चाललंय, इरेक्शन चांगलं येतंय, पण वाईफ आहे जी रेडी होत नाही आहे, इंटरेस्टेडच नाही आहे. वाईफला मनवावं लागतं, भांडणं होतात, त्रास होतो. अशी कुठली तरी युक्ती सांगा ज्याने वाईफ रेडी होईल. तर आजचा व्हिडिओ आम्ही बनवला आहे फिमेल सेक्स्युअल एनहॅन्समेंटवर. तुम्ही जर फिमेल सेक्स्युअल एनहॅन्समेंटवर तुम्ही यूट्यूब किंवा गुगलवर सर्च कराल तर तुम्हाला बकवासशिवाय दुसरं काहीच मिळणार नाही. तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतील की तुमच्यात कमी आहे म्हणून वाईफ रेडी नाही आहे. मग कोणी म्हणेल की तुमची वाईफ सायकॅट्रिक आहे म्हणून गायनॅककडे जा. गायनॅककडे गेल्यावर गायनॅक म्हणेल काहीच नाही आहे. हे असंच असतं. आणि याच कारणाने कुठलीच right information female sexual enhancement बाबतीत तुम्हाला नाही मिळणार. तर आज माझा हा प्रयत्न आहे, तुम्हाला सेक्स तर चांगला मिळावाच. जर तुम्हाला तुमच्या वाईफमध्ये प्रॉब्लेम वाटतोय, वाईफलाही सेक्शुअल लिबिडोमध्ये, डिझायरमध्ये कमी वाटते, वजायनल पेन आहे किंवा जे काही कारण आहे ज्यामुळे लिबिडो आणि डिझायरमध्ये कमी आहे, त्या सेक्ससाठी रेडी होत नाहीत, तर आम्ही काय काय करू शकतो त्यावर एक सायंटिफिक व्हिडिओ आहे. तर सगळ्यात आधी समजण्यासारखी गोष्ट ही आहे की असं का होतं, का होतं की ती मेन आहे किंवा पुरुष आहे ज्यामध्ये सेक्शुअल डिझायर जास्त असतो आणि विमेनमध्ये सेक्शुअल डिझायर कमी, असं नाही आहे. स्त्रियांमध्येही सेक्शुअल डिझायर तेवढीच असते जेवढी पुरुषांमध्ये असते. पण कारण आहे, एक स्त्री जिच्या आयुष्यात इतके चेंजेस येत असतात, त्यांना प्रत्येक महिन्यात पिरियड सायकल असतात, चाइल्ड बर्थ झालं, दोन तीन मुलं झाली तर मुलांना ब्रेस्ट फिडिंग करावी लागते, महिना आला तर महिन्याच्या आधी आणि महिन्याच्या नंतरच्या दिवसांमध्ये हार्मोन खराब असतात, मूड खराब असतो, त्रास होतो, मेनोपॉज असतो. जर तुमचं वय पन्नास वर्ष किंवा साठ वर्षाच्या आसपास आहे, इरेक्शन चांगलं होतं आहे पण तुमच्या वाईफचं वय पंचावन्न आहे, महिना येणं थांबलंय किंवा त्यांचं युटेरस निघालंय, मेनोपॉज म्हणजे त्यांची मासिक पाळी आहे ती बंद झाली आहे, किंवा तुमच्या वाईफला वेजायनामध्ये इंटरकोर्स करताना दुखत असेल. दुखण्याची कारणं प्रत्येक वयानुसार वेगळी असतात. तरुण वयामध्ये होऊ शकतं लुब्रिकेशन होत नसेल, मेनोपॉज नंतर होऊ शकतो तिथला भाग कठीण झाला असेल, मासिक पाळीतही दुखत असेल, कदाचित त्यांना सफेद पाणी येत असेल, आणि होऊ शकतं त्यांना स्ट्रेस किंवा मेंदूमध्ये म्हणजे होऊ शकतं कधी मुलांचा कधी नवऱ्याचा त्रास आहे, आपल्या गरजांचा स्ट्रेस आहे. या सगळ्या गोष्टींमुळे बऱ्याचदा ज्या स्त्री आहेत त्यांच्यामध्ये सेक्शुअल डिझायर बऱ्याचदा कमी होते किंवा अगदीच संपून जाते. पण हे जे हॉर्मोन्स आहेत, इस्ट्रोडायल, प्रोलॅक्टिन, टेस्टोस्टेरॉन आणि प्रोजेस्ट्रॉन, ह्युमन्स जो माणूस आहे त्याच्यात फक्त एक हार्मोन असतो टेस्टोस्टेरॉन, ज्यावर सगळं काही चालतं. रिसर्च म्हणतात की अजूनही बरंच काही आहे, पण मोस्टली मेजर मोठ्या प्रमाणात काही असेल तर ते आहे टेस्टोस्टेरॉन. पण जी तुमची वाईफ आहे, तुमची गर्लफ्रेंड आहे किंवा तुमची फिमेल पार्टनर आहे, तिला चारही हार्मोन्सच्या सायकलमधून जावं लागतं. कधी ई टू हाय होत आहे, कधी टेस्टोस्टेरॉन हाय होत आहे, कधी प्रोजेस्ट्रॉन हाय होत आहे, कधी तीनही डाऊन होत आहे, कधी महिना येतोय, कधी महिना जातोय. अशा केसमध्ये बऱ्याचदा स्त्रियांचं मन बेचैन असतं, लिबिडोवर खूप मेजर परिणाम होतो, सेक्स करण्याची इच्छा पूर्णतः संपून जाते. पण असं नाही आहे की यासाठी ट्रीटमेंट नाही आहे. जर आपण हे हार्मोन्स ठीक केले, जर तुमच्या वाईफला व्यवस्थित तपासलं गेलं, तर जसं पुरुषांमध्ये सेक्स्युअल एनर्जी, सेक्स्युअल एनहॅन्समेंट किंवा सेक्स्युअल इच्छा निर्माण करता येते, त्याचप्रकारे आपण स्त्रियांमध्येही त्यांच्या सेक्स्युअल इच्छेला चांगलं करू शकतो. आपण त्यांची रिप्रोडक्टिव्ह हेल्थ, रिप्रोडक्टिव्ह हेल्थ म्हणजे त्यांच्या युट्रसला, त्यांच्या ब्रेस्टला नुकसान न पोचवता, त्यांची रिप्रोडक्टिव्ह पोटेन्शियल कमी न करता, काही औषधांच्या कॉम्बिनेशनने किंवा औषधाशिवायही त्यांच्या सेक्स्युअल हेल्थला खूप चांगल्या प्रकारे इम्प्रूव्ह केलं जातं. खूप मोठा टॉपिक आहे. जसं मेन्स हेल्थ आणि अँड्रॉलॉजी आहे. तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, मी तुमच्याशी बोलतोय, स्त्रियांशी बोलत नाहीये. तर मी सेक्शुअल हेल्थवर हजारो व्हिडिओ बनवले आहेत. त्याचप्रमाणे आपण विमेन्स हेल्थवर सुद्धा व्हिडिओ स्टार्ट करणार आहोत. पण एक जनरल आयडिया तुम्हाला देतोय, जर तुम्ही गेलात ऑनलाईन तर तुम्हाला काय मिळणार आहे? तुम्हाला बोलणार की गायनॅकला दाखवा, गायनॅक म्हणेल की डॉक्टरला दाखवा, डॉक्टर बोलेल की होमिओपॅथीला दाखवा, होमिओपॅथीवाला आणखी कुठेतरी पाठवेल, पण होत काहीच नाही. तुम्हाला मी ट्रीटमेंट ऑप्शन्स दाखवतोय. आपल्याकडे मेडिसिन्स पण आहेत, आपल्याकडे हर्ब्स पण आहेत, आपल्याकडे ऑइल्स आणि ल्यूब्स पण आहेत जे स्त्रियांच्या सेक्शुअल हेल्थला इम्प्रूव्ह करण्यासाठी जबरदस्त आहेत. मेडिसिनमध्ये आपल्याकडे टेस्टोस्टेरॉन बूस्टर आहे, पी डी फाय इनिबिटर टडालाफिलचा चांगला रोल आहे, सोयेमध्ये आयसोफ्लेव्हॉन्स असतात त्यांचा चांगला रोल आहे, डी एच ई ए आहे त्याचा चांगला रोल आहे, ओमेगा ॲसिड फिश ऑइल आणि E two booster. E two बूस्टरमध्ये आपल्याकडे लेट्रोझोल, क्लोमिफिन आणि खूप सारे उपाय आहेत ज्यांच्या कॉम्बिनेशनमुळे तुमच्या मिसेसमध्ये खूप परिणामकारक ठरू शकतो, ज्याने युट्रस बेटर, वजायना बेटर, मासिक पाळी बेटर, त्याशिवाय सेक्शुअल डिझायर चांगली होऊ शकते. जर त्यांना मेडिसिन नको असेल तर काही हर्ब्स आहेत जे आयुर्वेदात सांगितले गेले आहेत, पण ज्यांना सायंटिफिक बेसिस सुद्धा आहे. शतावरी आहे, अशोका आहे, मंजिष्ठा आहे, शतपुष्पा आहे, शिलाजीत आहे, याचाही वापर होतो. शतावरीच्या बाबतीत मी तुम्हाला दोन मिनिटात सांगेन थोडंसं व्हिडिओच्या शेवटी. हा टॉपिक आपण आज कव्हर करू. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण बरंच काही कव्हर करणार आहोत, तर सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शनमुळे माझी हिंमत वाढते की तुमच्यासाठी आणखी काहीतरी आणू. जर तुम्ही फक्त लिंग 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 लिंगाचे व्हिडिओ पाहाल आणि बाकी व्हिडिओ नाही पाहिले तर माझीही हिंमत होत नाही की तुम्हाला चांगले व्हिडिओ घेऊन येईन. तर ऑइल्स, ऑइल्समध्ये दोन प्रकारचे ऑइल्स असतात, वॉर्मिंग ऑइल आणि कूलिंग ऑइल. जर तुमच्या वाईफला लवकर ऑर्गॅझम येत नसेल, फिजिरिटी म्हणतात, ज्यामुळे सेक्शुअल डिझायर संपलेलं आहे, तुम्हाला स्पर्श करण्याची इच्छा नाही आहे, इंटरकोर्स करण्याची इच्छा नाही आहे, ऑर्गॅझम संपलंय, खालून ओली होत नाही, वेट होत नाही, तर अशा केसमध्ये वॉर्मिंग ऑइल्स असतात जे त्यांना गरम करण्यामध्ये हेल्प करतात. गरम करणं म्हणजे त्यांची उत्तेजना वाढवायला मदत करतात. जर तुमच्या वाईफला दुखतंय, पेन होत आहे, मासिक पाळी आहे, सफेद पाणी जात आहे, सेक्समध्ये पेन जास्त आहे, सेक्समध्ये जास्त इचिंग होते, यू टी आयही येतो, यामुळे सेक्स करता येत नाही, तर अशा वेळी कूलिंग ऑइल्स असतात जे त्यांच्या वजायनाला कूल करतं, जे त्यांच्या इंटरनल पार्टना कूल करतं, म्हणजे ते सेक्सला जास्त एन्जॉय करू शकतील. तर हे सगळे पॉईंट तर जास्त होतील. यापैकी एक टॉपिक आहे फक्त शतावरी, जो मी आज तुमच्यासाठी कव्हर करतो, कारण अशाने खूप वर्ष लागतील. तर आपण सध्या फक्त शतावरीविषयी म्हटलं तर शतावरी एक असं हर्ब आहे जे तुम्हाला अगदी सहज मिळतं, जे रूट्समध्ये मिळतं, पावडरमध्ये मिळतं, तुपात मिसळता येतं, दुधात मिसळता येतं, गोळ्यांच्या स्वरूपात घेता येतं. जर तुम्हाला सगळं काही सोडायचं आणि फक्त एक गोष्ट, तुम्ही स्त्री आहात किंवा तुम्हाला स्त्रीला द्यायचं आहे, फक्त एक गोष्ट अशी द्यायची आहे, तर ती तुम्ही शतावरी आणि एक चांगलं मल्टीमिनरल, एक चांगलं मल्टीव्हिटॅमिन सुरू करा, त्याने फरक पडेल. कारण शतावरी जी आहे याला शतावरी म्हणतात कारण शतावरी म्हणजे शत म्हणजे शंभर, तर शंभर मेन्स, शंभर वाईफ्स, शंभर क्युअर. साधारणपणे असं आहे की शतावरी आयुर्वेदामध्ये क्वीन ऑफ हर्ब्स आहे, लेडीजचं नंबर वन टॉनिक आहे. जसं अश्वगंधा आहे तसं शतावरी स्त्रियांसाठी आहे. अश्वगंधा जसं पुरुषांमध्ये काम करतं तसं शतावरी स्त्रियांसाठी काम करतं. शतावरीचे बरेच रोल्स आहेत. लिहायला गेले तर रिप्रोडक्टिव्ह हेल्थला इम्प्रूव्ह करतं, मेन्स्ट्रुअल सायकल इम्प्रूव्ह करतं, पी एन एस इम्प्रूव्ह करतं, वजायनल हेल्थला इम्प्रूव्ह करतं, लिबिडो इम्प्रूव्ह करतं, एस्ट्रोजन लेवल इम्प्रूव्ह करतं, ब्रेस्टची साईज इम्प्रूव्ह करतं, सेक्शुअल डिझायर एन्जॉयमेंट इम्प्रूव्ह करतं. आणि त्याशिवाय शतावरी कूलिंग ड्रग आहे, तर शतावरी डायजेस्टिव्ह हेल्थ चांगली ठेवते, गॅस होत नाही, अल्सर होत नाही. आणि शतावरी यासाठीही महत्त्वाची आहे की शतावरी प्रो प्रेग्नन्सी आहे. जर एखाद्या स्त्रीचे पुन्हा पुन्हा अबॉर्शन्स होत आहेत, अशावेळी शतावरी घेतल्याने बऱ्याचदा अबॉर्शन्स थांबवता येतात. रिकरिंग अबॉर्शनला गायनेकॉलॉजीला दाखवा. बरेचसे मॉडर्न ट्रीटमेंट्स आहेत, पण जर तुम्हाला वाटत असेल की असं जे घरीही सापडेल तर शतावरी थर्टी पर्सेंट लोकांना बरीच हेल्पफुल ठरेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा कारण तुम्ही या व्हिडिओला लाईक कराल, शेअर कराल, चॅनलला सबस्क्राईब कराल तरच माझी हिंमत वाढेल की तुमच्यासाठी बेटर कंटेंट आणता येईल. मी doctor Vijayant Govinda Gupta, doctor Vijayant Govinda Gupta, नवी दिल्लीमध्ये एक अँड्रॉलॉजिस्ट आणि मेन हेल्थ स्पेशलिस्ट. पण पुरुषांच्या समस्येसोबतच स्त्रियांच्या समस्या आणि सेक्शुअल समस्येसंबंधीही आमच्याकडे काही ट्रीटमेंट्स आहेत ज्या आम्ही सगळ्यांना शेअर करतो, ज्याने ते आपल्या सेक्शुअल लाईफला बेटर करू शकतात. भेटायचं असेल नंबर्स आहेत, कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. अदरवाईज तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्रामवरही फॉलो करू शकता. यूट्यूबवर माझा चॅनल आहेच. नमस्ते, गुड नाईट.